लोकांची. एक ते दुसरं एक काढलं यांना दाखवून द्यायचं. एक तर असा डाटा आहे, त्यांनी जिल्ह्यात बैठका घेतल्या, पूर्ण जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात दहा आणि पंधराच माणसं आहे. नाही आता ते नाव पण नाही करता यायचं, पण दाखवणं तरी गरजेचं आहे. कोणता विभाग आहे ते म्हणण्यापेक्षा त्यांनी ग्राम संवाद म्हणून घेतलेला प्रत्येक तालुक्यात जिल्हाभर लोकसंख्या किती जमलेली बैठकीला दहा ते पंधरा. परत दुसरा तालुका सुरू झाला, दुसऱ्या तालुक्यात संख्या किती जमलेल्या लोकांची दहा ते पंधरा. तिसऱ्या तालुक्यात ग्राम संसद संवाद सुरू झाला, जमलेल्या लोकांची संख्या किती दहा ते पंधरा. परत पाचव्या ताल तीस चौथ्या तालुक्यात गेले, ग्राम संसद दौरा, बैठकीला लोक किती दहा ते पंधरा. परत दुसऱ्या तालुक्यात गेले, जिल्हा मोठा आहे जरा ते, बै लोक किती दहा ते पंधरा. दुसऱ्या ह्याच्यात गेले तालुक्यात पुन्हा जमलेले ग्रामस्थ बांधवाची संख्या दहा ते पंधरा. लिखित या वर केलं तर नाव दिसन त्या जिल्ह्याचं म्हणून करीन, असा डाटा आहे. हा गोविंद आणि विनोद द बराबर आहे, सह्याचा सुद्धा आहे, आता त्याचं नाव दिसून ते नको पर्सनल दाखवतो, काही अडचण नाही. मला तुम्हाला एवढंच सांगायचं फक्त, याच्यासाठी हे दाखवले असे लई येत हा, याच्यामध्ये लई येत असे एक ते बाजूलाच काढलाय आपण. आपल्याला पारदर्शक इमानदार व्हायचंय का नाही? हे काय आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवला ना चोवीस तारखेला, सगळ्याला आवाज येतोय ना, आपण चोवीस तारखेला ज्यांच्यावर विश्वास ठेवलाय त्यांनी बरंच सावध केलं.